मराठीमध्ये तो बोलतो तो कावळा तुम्हाला एकी नाही येणार. तो कावळा जो आलाय तो तिकडून उडत उडत आपल्या क्रिकेटच्या ग्राउंडवर. नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एक कावळ्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, तुम्हाला माहिती आहे का? तो व्हिडिओ याच्यासाठी व्हायरल झाला होता की तो चक्क मराठीमध्ये तो बोलतो तो कावळा, की काका मावशी जे पण काय तो मराठीमध्ये नावं घेतो, मराठीमध्ये बोलतो, नको पुरुषासारखा म्हणजे माणसासारखा तो खोकतो सुद्धा. आणि तो कावळा तुम्हाला एकी नाही येणार. तो कावळा जो आलाय तो तिकडून उडत उडत आपल्या क्रिकेटच्या ग्राउंडवरती. तर चला तुम्हाला मी दाखवतो. हा माळ्याच्या बाजूला काम करायला लागलेला आहे, छानपैकी देखरेख करतोय. पाणी किती साचलंय, बराबर गवत लावला की नाही. आता तो उर्वरित जागेवरती गवत तो लावतोय कावळा. पुढे ये, पुढे उडून ये. तर छानपैकी आता तो दुसरीकडे आता झाडावर जाऊन बसलाय, कारण काम करून थकलाय. आता विश्रांती करायला जाऊन तिथं झाडावर जाऊन बसलाय. छानपैकी पक्ष्यांचे आवाज पण येतात आहे. म्हणजे आपल्या ग्राउंडवरती आता तुम्हाला अजून एक वेगळा पक्षी दाखवतो. तुम तुम्ही सांगू शकता आता हा उडालाय, आता हा झाडामध्ये जाऊन बसला. तर मित्रांनो, आता तिकडचा तो ग्रास का वाढलाय म्हणून तो तिकडे बघायला गेलाय. म्हणजे बघा, मजेशीर गोष्ट आहे ना मित्रांनो. गमतीशीर भाग आहे की तो कावळा काय तिकडचा इकडे आलेला नाही आहे. ग्राउंडवरती बरेचसे वेगळे वेगळे पक्षी आपल्या ग्राउंडवर येतात, त्याच्यात हा कावळा आलेला आहे. आणि हे जे पक्षी येतात, कावळे येतात, घार येतात, तर हे ह्या ग्राउंडवरती आहे ना छोटे छोटे त्यांना किडे बिडे काहीतरी दिसत असतात आहे, ते खायचं काम करतात आणि ते आपल्यासाठी चांगलं आहे. का तर आपण इथे वावरतो, चावू नये बिवू नये, तर ते आपल्याला त्यांचीसुद्धा नैसर्गिक मदत होती आहे. आणि जे किडे छोटे छोटे असतात ते खायचं काम ते करतात. आता उदाहरण तुम्हाला दाखवतो की कबूतरसुद्धा आपल्याकडे येतात आहे. आता हे बघा, कबूतरसुद्धा आलेले आहेत. म्हणजे ते असे काही किडे असतील काय असतील ते खायचं काम ते करतात आहे.
असे वेगवेगळ्या पद्धतीचे पक्षी येतात, तर त्यांचा उपयोग आपल्याला छान होतो. म्हणजे बोलतात ना, ते त्यांचं किडे खायचं काम करतात आहे. पाऊस पडतोय. मित्रांनो, आजचा हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअरसुद्धा करा, कमेंटसुद्धा करा. तर टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या.